चौगुलेंच्या तिकिटाबद्दल बरेचसे कार्यकर्ते आपल्या पूर्व पट्ट्यातले असेल, बरेचसे तालुक्यातले बरेचसे कार्यकर्ते तिकिटाची महाविकास आघाडीकडून मागणी करतायत. नेमकी आपण या मागणीकडे कसे बघता? आपण एक जवळचे सहकार्य देखील मानले जात आहे. मागणी कशी, या मागणीकडे कसे बघता?
आता काय झालंय की लोकसभेची इलेक्शन झाली, पवार साहेबांना मिळालेलं प्रचंड यश पाहून सगळ्यांना तिकीट मिळावं असं वाटतं, परंतु आमचं सर्व साधारण सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं असं म्हणणं असेल की पहिल्यापासून की जेव्हा दिलीप ढमढेरे साहेब आमदार झाले, त्यानंतर त्यांनी शरद पवार साहेबांना सोडलं, त्यावेळेला निवडून आणण्यामध्ये, ढमढेरे साहेबांना निवडून आणण्यामध्ये अनंतराव चौगुले साहेबांचा फार मोठा प्रचंड सिंहाचा वाटा होता. ते त्यांना सोडून गेल्यानंतर शरद पवार साहेबांच्या मागे पुन्हा वल्लभशेठ बेनकेंना उभं करण्याचं सर्व ताकद पणाला लावून त्यांनी उभं केलं. तेवढीच ताकद पुढे पणाला लावून निवडून आणणं आणायचं सुद्धा काम त्यांनी स्वतः केलेलं आहे. तेही झाल्यानंतर पुन्हा आता पक्ष अडचणीत आला, त्यांना उपाध्यक्ष उपाध्यक्षपद मिळालं. हे मिळाल्यानंतर हा पक्ष उभा करायचं काम, तालुक्यात दौरा करायचं काम त्यांनी युद्ध पातळीवर हाताशी घेतलं. ह्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण सुरुवातीला जे नाव घेतले दिलीप ढमढेरे साहेबांचं, तेव्हापासून तर आतापर्यंत त्यांनी केव्हाही पवार साहेबांना सोडलेलं नाही. सगळ्या पक्षामध्ये आपण धडसोड वृत्ती पाहतो, परंतु चौगुले साहेब आतापर्यंत कधीही पवार साहेबांना सोडून गेले नाहीत. एवढा एकनिष्ठ कार्यकर्ता आम्ही तरी आतापर्यंत पाहिलेला नाही. कुठेही न डबक डगमगता खंबीरपणे आज पवार साहेबांच्या पाठीमागे उभा राहणारा एकमेव कार्यकर्ता असल्यामुळं त्यांना तिकीट मिळावं ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, आमचीही आहेच. धन्यवाद.
आता सर्वात जुनी सहकारी म्हणून त्यांना ओळखलं जातं. बेनके कुटुंबात एक जवळचा सहकार्य देखील मानलं जायचं. आता याकडे त्यांचे सर्वात ज्येष्ठ म्हणून देखील आता पाहिलं जातं, याकडे कसं?
आता तसं पाहिलं तर ज्येष्ठ म्हटलं की ज्येष्ठांना मान द्यायला पाहिजे, परंतु आतापर्यंत त्यांनी स्वतःच्या इच्छेवर वेळोवेळी पाणी फिरवलेलं आहे. केवळ पवार साहेबांच्या शब्दाखातर यांना तिकीट द्या दिलं, त्यांच्या मागे उभा राहा, मागे उभे राहिले, काम केलं, खर्च केला, हे सगळं केलं. आता त्यांचा उत्तर काळ आहे, ही शेवटची संधी त्यांना आहे. अभी नाही तो कभी नाही ह्या नियमानुसार त्यांना आता तिकीट मिळालं नाही तर परत ते उभे राहणार नाहीत. एक शेवटची संधी, जुना जाणता कार्यकर्ता, सगळ्या प्रश्नांची जाण आणि आतापर्यंतची कर्तृत्व ह्या सगळ्याचा विचार करता त्यांना पक्षाने तिकीट द्यावं आणि ते देतील असं आम्हाला वाटतं.